आज अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यात दिवसभरापासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. सकाळपासून सर्वत्रकडे अतिमुसळधार पाऊस सुरू होता. नदी नाले तुडुंब भरून वाहत होते, तर सर्वत्रकडे तर संपूर्ण शेतामध्ये नदी नाल्यांचे स्वरूप पाहायला मिळाले. या दरम्यान अमरावतीचे दर्यापूर मार्गावरील लखापूर फाट्याजवळून काही अंतरावर असलेल्या रस्त्यावरील मोठ्या पुलावरून गेल्या चार तासापासून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती. याच पुलाच्या नाल्याच्या मध्यभागी थिलोरी येथील शेतमजूर सैदराव वाकपांजर वय वर्ष सत्तर हे आपल्या बकऱ्या घेऊन शेतामध्ये चारण्यासाठी शेतात गेले. मात्र अचानक पाऊस सुरू झाला व यात ते आपल्या बकऱ्यांसह नाल्याच्या मध्यभागी अडकले. सर्जेराव थोरात हे घरी परत न आल्याने गावातील काही लोकांनी शेताकडे जाऊन पाहिले असता सर्जेराव थोरात हे नाल्याच्या मध्यभागी अडकल्याचे लक्षात आले. गावकऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी गर्दी केली. तर या सदर घटनेसंदर्भात दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील वानखडे यांना सुद्धा माहिती देण्यात आली. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. तर तब्बल चार तासानंतर गावातील धनराज गवई, संदीप वाकपांजर, मुन्ना धर्माडे, जनार्दन अभ्यंकर, श्रीतीत चोरपगार, बंडू धर्माडे यांनी हिंमत दाखवत पाण्यात प्रवेश केला व पाण्यात अडकलेल्या सर्जेराव थोरात यांना नऊ बकऱ्यांसह बाहेर काढले. सर्जेराव थोरात हे बाहेर येताच त्यांनी भावूक होऊन गावकऱ्यांचे आभार मानले. आज गावकऱ्यांच्या हिमतीने एका सत्तर वर्षीय इसमाचे व नऊ बकऱ्यांचे प्राण वाचले आहे.
व्हिडिओसाठी जाणार ना बाहेर.
पाय पाच आणि नऊ आहे.
नऊ बकऱ्या. ओ गावनात मारू नका पोटार.
जाऊ दे. बकरी धर रे बकरी.
शिंग मोडलं तुमचं, शिंगात एक काढून शिंग मोडलं, शिंग.
हा, जाऊ दे.
असा थोडीशी. अरे बापरे, पैसा पैसा केली घाण.
चला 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 चला.
कंबर गेली.
समोर सरकार रे. या या इकडे चला चला आप्पा. चलो चलो.
अकडला बुडा, जाऊ दे बुड्याला लवकर बाहेर अकडला दे.
हो.
बुड्याला करा उभं बकरे पाहिजे.
नाही नाही बा, काय काय अडचण नाही. चांगले अरे नाही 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 वाचले ना, वाचले की नाही? रडू नका. गेले गाडीत पोचून द्या घरी पहिले. हो, काही नको, काळजी नको करू, काळजी नको करू, रडू नका. हे बा, हे नितेश भाऊ आले बा, सगळे आले, सगळे आले, सगळे आले.
तुमच्यासाठी पुरं गाव आलं न धुवून राजू.
बरं, आता हे विकून टाका, पोराकडे जा व्यवस्थित. बरं, नको विकू, जाऊ द्या. बरं, आता आता काही घाबरायचं काम नाही ना.